शुभ्रा, हाय कर. हाय सगळ्यांना. हाय म्हण. <laughs> आणि शुभ्रा आमची काय करते मलाच कळ नाही, काय केलंय नेमकं. <laughs> हो का? इकडं मी भेंडी चिरते अशी मस्त अशी, कारण की आता स्वयंपाकाला लागायचे. आणि हिचं काय चाललंय बघितलं का? ती सगळं ही आहे ना असं काढलेलं शेंडण बुडकं होय, ते असं उभा करतीये का म्हणून काय माहिती, खेळते का. आणि आज खूप दिवसातून मला असं वाटलं शुभ्रा लहान आहे आणि शुभ्रा खेळकड आहे, भाजी खेळतय म्हणून. नाही तिला त्या कचीशिवाय आणि मातीशिवाय आणि हिंडण्याशिवाय येडच नसतं. तिला 2-3 दिवस झाला आम्ही दुपारी 2-2 तास झोपवतोय. आणि आता हो का अशी मस्त अशी कडूला बसून खेळतीये. इकडे बघ, हसू नको. <laughs> हसती. गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना. Good night. असलं कसलं? हा, जेवला का? चहा पिला का? <laughs> नीट सांग की नीट. तुम्ही चहा पेला का? <laughs> कोणाचं शिकली असलं? <laughs> कोण म्हणतं आमच्यात तर कोणी नाही म्हणत, आपा नाही, आई नाही, मी नाही, ती नाही. छान असं का झाडून वगैरे घेतलं आणि आता म्हणलं स्वयंपाक करावा. तर शुभ्रा कशी गुरकू गुरकू बोलती, ह्याला म्हणतात गुरकून बोलणं. कोणा शिकली ग तू? चहा पिला का तुम्ही? हा, असं गोड बोलायचं मंजूळ छान. तर म्हणलं काढा थोडा व्हिडिओ. आता संध्याकाळ झाली, आता तर नाही टाकणं होत. वायफायमुळं लय म्हणजे लय व्हिडिओचं अडतं या, टाकायला रेंजच नसते ना. आता 8-15 दिवस झाले इतकं आबाळ आहे का नाही, तिकडं जाऊन पण उपयोग नाही, रेंज येत नाही. त्याच्यामुळे मग काढून तर ठेवायचा, उद्या येईल तुम्हाला. बघ इकडं, बाय कर.
बाय बाय सगळ्यांना, बाय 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 बाय.
चिरोय आता. व्हिडिओ काढायचा झाला का व्हिडिओ? आता चिरू का? आता ही लावायचं संपत आलं ना तिचं. ही पडलं बघ खाली सगळं. ही असं उभा कर की पडलं हो. तिचा खेळ पडला. पावसाचा शितोडा आला, एकच टिपका पडला अंगावर. कसं चाललंय निवांत बसून, दोन पाय पसरून मांडायचं खेळ. करू का आता बंद? आता भेंडी चिरतो एवढी मस्त अशी हिरवीगार छान.
चला, तुम्ही म्हणसान काय चाललंय हे बघा. हा एकच घास आहे ह्यो तर. एकच घासाच आहे.
कशाच खाल्ल्या काय तो?
<laughs> कच्च्या खात्यात होय तवा का खात्यात? छान असा कांदा भाजलाय. शुभ्रा, नाचू नको तू, लांब हो.
असं बाजू.
आणि इकडं छान अशी हरभऱ्याची डाळ भिजाय घातली होती. इकडं कांदा टाकायचे कडवंच्या भाजलाय की. आज चालली आहे छान अशी कडवंच्याची भाजी. ती पण आईची रेसिपी. म्हणलं सकाळ का व्हायला व्हिडिओ टाका. 2 दिवस झालं म्हणते टाकीन टाकीन, पण होईल म्हणून. बघा सांगा, लांब होती शुभ्रा. कूट वगैरे शेंगदाण्याचं करून घेतले, भाकरी करून घेतल्यात. म्हणलं आधी भाजी करून जेवा, भुका लागल्या तर मग झाडून घ्यायचं पुसून असं.
पाणी पाणी.
छान असं पाणी शुभ्राने सांडले बस. आणि इकडं तुम्ही म्हणता छान अशा भाकरी, भेंडीची मिठाची भाजी शुभ्राला. थांब, दे इकडं तू ते. शुभ्रा पाणी सांडत होती म्हणून म्हणलं आधी इकडं ठेवावं. ही मस्त अशी भेंडी एवढीच झाली, कडवंच्या करायच्या होत्या. मस्त अशा. आता ह्यात मसाला आणि शेंगदाण्याचं कूट झालं का?
काय काय?
आ काय खातंय का? आप आमचं जेवाय बसलं, थोडीशी भेंडी खाल्ली, थोडंसं दूध खाल्लं, पण मन काय राहीना होय. कडवळच्या खायच्या त्यांना. त्यांना थांबा म्हणलं थोडं, पण लय भुका लागल्या, आवरणा.
4-5 वर्ष झालं कडवंच्याच नाही ना.
पार 4-5 वर्षच म्हणले आहे तर.
ए, पहिले लय असायचे आमच्या खात्याकडं. त्या कोपटापासून.
आणि आता हो का, तरी पण ह्यात कांदा आणि डाळ जास्त झाली आहे का तसंच असतं? आणि कडवंच्या कमी इथं तेवढ्याच होत्या, मुठच भर तर करायचं काय, असं नाही का? आता ती चाललंय हलवायचं. लसूण पण टाकला, कूट टाकलं. मसाला कुठे गेला? मस्त असा काळा मसाला. कसं चाललंय मस्त. शेंगदाण्याचा कूट घेतला भाजून. डेरी आली काय आपा? मांजर बाहेरच या घालून तर शिजत या. पाणी ओतून शिजाय टाकलं आपाने. तिकडं तवर कच्चच घेतलं खाया. कशी वाटते भाजी? आणि शुभ्रता आमची साखरच खाते बघा. <laughs> थांब, दुसऱ्या ह्यात देते. चला, गरमागरम कडवंच्याची भाजी कशी झाली बघा मसाल्यातल्या आपल्या. छान अशी, किती छान तरी आली. तरी म्हणजे लाल जरद झाली. तर आता घ्यायचं जेवाय बाहेर. जेवतो आता आम्ही. तुम्हाला म्हणलं दाखवा. असं बाहेर निवांत जेवतो आम्ही होय. लई दिवस झालं तुम्हाला संध्याकाळचं दुपारचं जेवण नाही सांगितलं. मस्त असा कडवंचा हो का, दोन दोन भाज्या. मजा आहे बाबा आईची होय. छान अशी दोन भाजी. मला जेवायचंय. शुभ्रा, हाय का सगळ्यांना?
गुड नाईट म्हण, म्हण की good night.
Good night.
Sweet dream. Take care.
Take care.
Good morning.
Good morning.
हा, गुड मॉर्निंग, कारण की ह्या व्हिडिओ सकाळी येईल म्हणून. तर चल जेवायला तू. तिनं तर काहीच खाल्लं नाही आता, तसंच आहे. तुला जेवायचं? जेव की. मिठाची भेंडी केली तो. तुला केली मिठाची. चला तर मी पण जेवती. मस्त अशी भाजी भाकरी खाते. झाली का चांगली?
मी पण भेंडी खाते, मी पण भेंडी खाते, मी पण भेंडी खाते, मी पण.